नमस्कार मित्रांनो, KP The Entrepreneur या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा शेतकऱ्याची अविश्वसनीय गोष्ट ऐकणार आहोत, ज्याला लोक कुत्र्याच्या छत्र्या विकतो म्हणून हिणवत होते, पण त्याने त्याच कुत्र्याच्या छत्र्यांनाच म्हणजेच मशरूमला आपल्या यशाचे साधन बनवले. ही कहाणी आहे अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील मुंडेकरवाडी येथील तात्यासाहेब लाखे यांची, जे आज एक यशस्वी मशरूम उत्पादक आणि उद्योजक आहेत. आज त्यांचा मशरूम व्यवसायाचा वार्षिक टर्नओव्हर अडीच ते तीन कोटी रुपयांपर्यंत जातो. दररोज दोनशे किलो मशरूमचे उत्पादन करणारे तात्यासाहेब स्वतःच्या रिसर्च प्रयोगशाळेत सगळ्या जातीच्या मशरूमचे बियाणे बनवतात. त्यांचा माल पुणे, मुंबई, बँगलोर, हैदराबाद, चेन्नई यांसारख्या मोठ्या शहरांमध्ये जातो. मासिक चौदा ते पंधरा लाख रुपयांचा टर्नओव्हर कमावणारे तात्यासाहेब लाखे त्यांचा हा वीस वर्षांचा संघर्षमय पण यशस्वी प्रवास आज आपल्याला सांगणार आहेत. तात्यासाहेब आठवीत असताना शाळेत सर नेहमी विचारायचे, तुम्हाला काय व्हायचंय? कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, कोणी वकील बनण्याचे स्वप्न सांगायचे. तेव्हा तात्यासाहेब सहज म्हणाले, मला बिझनेसमॅन व्हायचंय. त्यावेळी त्यांना बिझनेसमॅन या शब्दाचा मराठी अर्थही माहीत नव्हता, पण हे स्वप्न त्यांच्या मनात रुजले. दहावी बारावीनंतर त्यांना शेतीपूरक व्यवसाय करायचा होता. याच शोधात त्यांना मशरूम शेतीची कल्पना सुचली. त्यांचे वडील परंपरागत शेती करत होते, ज्यात त्यांना कधी नफा झाला नाही. त्यामुळे शेतीशी निगडीत पर्यावरणाला पूरक असा कोणता व्यवसाय करता येईल याचा त्यांनी शोध घेतला. कृषी महाविद्यालय शिवाजीनगर पुणे येथे त्यांनी मशरूम उत्पादनाचे ट्रेनिंग घेतले. तात्यासाहेब लाखे यांनी दहा बाय दहाच्या एका छोट्याशा झोपडीत म्हणजेच छपराचा शेड तयार करून मशरूमचे उत्पादन सुरू केले. यासाठी त्यांनी रॉ मटेरियल म्हणून गव्हाचा भुसा वापरला. तो गरम पाण्यात शंभर डिग्री सेंटीग्रेडला स्टेरिलाइज केला. बियाणे पुणे कृषी महाविद्यालयातून आणले. लागवड केल्यानंतर साधारणतः सव्वीस दिवसात त्यांना पहिले पीक मिळाले. पहिले पीक चांगले आले, पण मग दुसरी मोठी अडचण सुरू झाली, मार्केटिंग. लोकांना मशरूमबद्दल माहिती नव्हती. उलट त्यांना वाटायचं की ही कुत्र्याची छत्री आहे किंवा खाण्यासाठी योग्य नाही. त्यामुळे मार्केटिंगची खूप अडचण झाली. त्यांनी मग मशरूमबद्दल जाहिरात करायला सुरुवात केली. कॉम्प्लेट वाटले, मशरूमचे औषधी गुणधर्म, प्रोटीन्स आणि रोगप्रतिकार शक्तीबद्दल माहिती दिली. हे पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने पिकवले जाते, कुठलेही केमिकल किंवा फवारणी लागत नाही, हे लोकांना पटवून सांगितले. लोकांना मशरूम बिर्याणी, भजे, रस्सेदार भाजी बनवून दाखवली. यामुळे हळूहळू लोकांमध्ये मशरूमचा प्रसार झाला, गैरसमज दूर झाले आणि ग्रामीण भागात छोटे मार्केट तयार झाले. बांधकाम व्यावसायिक, वकील, प्रोफेसर, डॉक्टर अशा मोठ्या लोकांना हाताशी धरून त्यांनी मार्केटिंग चालू केले. दोन हजार चार साली तात्यासाहेब लाखे यांनी जिल्हा उद्योग केंद्राकडून मशरूम प्रकल्पासाठी दोन लाखांचे कर्ज घेतले आणि एक हजार बेडचा प्रोजेक्ट सुरू केला. दोन हजार सातपासून त्यांनी पुण्यामध्ये रिलायन्स फ्रेशला मशरूम सप्लाय करायला सुरुवात केली. स्टेट बँक ऑफ इंडियाकडून कर्ज घेतानाही अडचणी आल्या, कारण बँकेला हा व्यवसाय नवीन वाटत होता. पण तात्यासाहेबांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे आणि त्यांच्या छोट्या जागेतील प्रयोगामुळे बँकेने त्यांना लोन दिले. हे लोन त्यांनी दोन हजार सातपर्यंत नील केले.
व्यवसायाच्या सुरुवातीला त्यांच्याकडे भांडवलाची खूप कमतरता होती. पाच हजार रुपयांची गुंतवणूक करून त्यांनी छपराचा शेड बांधला. सुरुवातीची दोन तीन वर्षे त्यांना अजिबात नफा झाला नाही. कुत्र्याच्या छत्र्या विकून कुठे व्यवसाय होतो का, आता शेती विकून घराला तोट्यात घालणार, असे लोक त्यांना नावं ठेवायचे. पण त्यांनी हार मानली नाही. मार्केटिंगसाठी दोन तीन किलोमीटर पायपीट करावी लागायची, सायकलही नव्हती. नंतर सायकल घेऊन पंधरा सोळा किलोमीटर दूर श्रीगोंद्याला विकायला जायचे. जसे जसे पैसे मिळत गेले तसतशी प्रगती होत राहिली. तात्यासाहेब धिंगरी अळंबी किंवा ऑयस्टर मशरूम या जातीचे उत्पादन करतात, जे भारतातील सर्व प्रदेशात येते. याला बावीस ते अठ्ठावीस डिग्री तापमान आणि साठ ते सत्तर टक्के आर्द्रता लागते. योग्य काळजी घेतल्यास हे उत्पादन बारा महिने घेता येते. तरुण शेतकऱ्यांसाठी हा व्यवसाय खूप सोपा आणि कमी खर्चात करता येण्याजोगा आहे. रॉ मटेरियल म्हणून गव्हाचा भुसा, सोयाबीनचा भुसा, ऊसाचे पाचट, मका कुट्टी हे शेतातच उपलब्ध असते. हे असे पीक आहे जे सव्वीस दिवसात उत्पादन देते आणि इतर व्यवसायांपेक्षा जलद पैसा देते. शिवाय हे उत्पादन पूर्णपणे सेंद्रिय असतं. कुठलेही पेस्टिसाइड किंवा केमिकल फवारणी लागत नाही. मशरूम उत्पादनानंतर शिल्लक राहिलेल्या वेस्टवर प्रक्रिया करून गांडूळ खत तयार करतात, ज्यामुळे शेतीचा पोत सुधारतो आणि रासायनिक खतांपासून मुक्ती मिळते. जेव्हा तात्यासाहेब मशरूम उत्पादन करत होते, तेव्हा गावातील लोक वडिलांना चिडचिड करायला लावायचे की चार पाच वर्षांपासून व्यवसाय चालू आहे, नफा होत नाहीये, मुले आता शेती विकायला लावतील. पण तात्यासाहेबांनी वडिलांना समजावून सांगितले की कोणत्याही व्यवसायात लगेच यश मिळत नाही, दोन तीन वर्षे द्यावी लागतात. वडिलांनी त्यांचा विश्वास ठेवला आणि साथ दिली. दोन हजार सातपासून त्यांना नियमितपणे चांगले पैसे मिळायला लागले. आज त्यांच्या व्यवसायाचा वार्षिक टर्नओव्हर अडीच ते तीन कोटी रुपयांपर्यंत जातो. त्यांनी Lakhe mushroom farm and research centre आणि ओमॅग्रो फॉर प्रॉडक्ट असे दोन ब्रँड तयार केलेले आहेत. ते ऑयस्टर आणि मिल्की मशरूमची लागवड करतात. फ्रेश मशरूम हॉटेल आणि मॉल्समध्ये एकशे साठ रुपये प्रति किलोने विकतात, तर ड्राय मशरूम सातशे ते आठशे रुपये प्रति किलो दराने ऑनलाईन आणि कंपन्यांना सप्लाय करतात. त्यांनी मशरूमची पावडर, पापड, इन्स्टंट सूप, कुकीज, बिस्किट यांसारखे व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट्सही तयार केलेले आहेत. भविष्यात वेफर्स आणि कुरकुरे आणण्याचाही त्यांचा विचार आहे. सुरुवातीला खूप अडचणी होत्या, पण आता वीस हजार स्क्वेअर फीटमध्ये मशरूमचा प्रोजेक्ट उभा केलेला आहे. दीड कोटींचे भांडवल उभे केलेले आहे. ट्रान्सपोर्टसाठी गाडी घेतली आहे, घर बांधले आहे आणि बँकेचे एक कोटीचे कर्जही चांगल्या प्रकारे फेडले आहे. Tatyasaheb Lakhe यांनी जवळपास शंभर शेतकऱ्यांना मशरूमचे ट्रेनिंग दिले आहे. त्यांना रॉ मटेरियल, बियाणे सप्लाय करतात आणि तयार झालेला माल सातशे रुपये प्रति किलो दराने कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग अंतर्गत खरेदी करतात. त्यांच्या ग्रुपमध्ये शंभर शेतकरी आहेत, जे त्यांच्याकडून ट्रेनिंग घेऊन मशरूम उत्पादन करतात आणि त्यांनाच विकतात. जे मित्र त्यांना हिणवत होते, कुत्र्याच्या छत्रा विकतो म्हणायचे, ते मित्र आज तात्यासाहेबांचं यश बघून स्वतःला लाजतात. त्यांचे मशरूम थायलंड आणि दुबईसारख्या देशांमध्ये निर्यात होते. तरुण उद्योजकांना त्यांचा हा संदेश आहे की हा व्यवसाय कमी खर्चात आणि गॅरंटीड येतो. याला जास्त पाऊस, जास्त उन्हाचा त्रास होत नाही. योग्य मार्गदर्शन, ट्रेनिंग आणि मार्केटिंगची माहिती घेतल्यास यात फेल होण्याचे चान्सेस नाहीयेत. व्यवसायात चढ उतार येतात, पण खचून जायचे नाही. एखाद्या वर्षी लॉस झाला किंवा नफा नाही झाला तरी व्यवसाय बंद करू नका.
कोविड काळात जिथे लोकांचे व्यवसाय बंद पडले होते, तिथे मशरूम व्यवसायाची भरभराट झाली. प्रोटीन आणि व्हिटॅमिनच्या शोधात डॉक्टरांनी मशरूम सुचवल्यामुळे लॉकडाऊनमध्ये त्यांना उत्पादनापेक्षा दुप्पट ते तिप्पट ऑर्डर आल्या. हा त्यांच्यासाठी एक मोठा टर्निंग पॉईंट होता. आज मशरूमची क्रेज इतकी वाढली आहे की चाळीस ते पन्नास टक्के लोक रोज मशरूमचे सेवन करतात. दिसण्यापेक्षा असणे महत्त्वाचे आहे, हा व्यवसायाचा नियम त्यांनी सिद्ध केला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला यातील कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडली? कमेंट करून नक्की कळवा. आपण सर्व मिळून उद्योजकतेच्या या प्रवासात पुढे जात आहोत. या परिवाराचा भाग बनण्यासाठी KP The Entrepreneur ला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला, एकत्र शिकूया आणि पुढे जाऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.